जो तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल असा शुभ योग येत आहे. अश्रू आनंदाचे असतील. ग्रहनक्षत्र पूर्णपणे तुमच्या बाजूने आहेत. नमस्कार सिंह राशीच्या लोकांनो, तुमचं सर्वांचं मनःपूर्वक स्वागत आहे आमच्या चॅनेलवर. फक्त एकदा हा व्हिडिओ पहा आणि जर तुमच्या जीवनात बदल झाला नाही तर मी पूर्ण पंचवीस लाख रुपये देण्यास तयार आहे. होय मित्रांनो, आज संध्याकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटे नंतर तुमच्या जीवनात असा बदल होणार आहे जो तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. हा बदल इतका मोठा असेल की तुमच्या संपूर्ण जीवनाची दिशा बदलून जाईल. मित्रांनो, माझी फक्त एक छोटीशी अट आहे की तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नीट पहा आणि प्रत्येक गोष्ट खोलवर समजून घ्या, कारण आज संध्याकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटे नंतर तुमच्या कुंडलीत एक जबरदस्त परिवर्तन घडणार आहे जे तुमच्या जीवनाला सात जन्मांच्या बरोबरीने आनंद देणार आहे. असा शुभ योग तुमच्या कुंडलीत आजपर्यंत कधीही बनलेला नव्हता, पण आता तो तयार होणार आहे आणि त्याचा परिणाम तुमच्या जीवनावर चमत्कारी बदल घडवून आणणारा असेल. सिंह राशीच्या लोकांनो, जो कोणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल त्याच्यासाठी नशिबाचे दार उघडणार आहे. आज संध्याकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटे नंतर श्रीमंत होण्याचा काळ आला आहे. कोट्यधीश होण्याची वेळ आली आहे. पण मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्व माता राणीचे खरे भक्त या व्हिडिओला एक सुंदरसा लाईक जरूर करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये श्रद्धेने तीन वेळा जय माता दी लिहा. त्यामुळे माता राणीचा थेट आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबालाही मिळेल. मित्रांनो, तुमच्या जीवनात असे काही होणार आहे जे ऐकून तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहतील. पण घाबरण्याची गरज नाही, कारण हे अश्रू आनंदाचे असतील. जेव्हा एखाद्या व्यक्तीला अपेक्षेपेक्षा जास्त काही मिळते, जेव्हा एखादे मोठे स्वप्न अचानक खरे होते, तेव्हा डोळ्यातून अश्रू वाहतात. आणि हेच तुमच्या सोबत घडणार आहे. ज्या गोष्टीची तुम्ही कधीही अपेक्षा केली नव्हती ती पुढील बहात्तर तासात तुम्हाला मिळणार आहे. पण अट फक्त इतकी आहे की या ज्योतिषशास्त्रीय भविष्यवाणीला सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा, कारण या क्षणी ग्रहनक्षत्र पूर्णपणे तुमच्या बाजूने आहेत आणि आता कोणतीही शक्ती तुम्हाला यश मिळवण्यापासून रोखू शकत नाही. सिंह राशीच्या लोकांनो, आता यश तुमच्या पायाशी लोळण घेईल, कारण हा काळ अत्यंत शुभ आणि दुर्मिळ आहे. असा काळ पुन्हा पुन्हा येत नाही.
आजचा हा अभ्यास पूर्णतः तुमच्या ग्रह नक्षत्रांवर आधारित आहे आणि तो तुमच्यासाठी अत्यंत खास आणि महत्त्वाचा आहे. गेल्या काही काळापासून ज्या अडचणींनी तुम्ही त्रस्त होता त्या आता संपणार आहेत. आता तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही. फक्त या ज्योतिष कार्यक्रमाला शेवटपर्यंत पाहावे लागेल. ही भविष्यवाणी शंभर टक्के अचूक आणि प्रमाणित आहे, कारण ती ग्रह गोचराच्या आधारावर तयार केली गेली आहे. जर ती चुकीची ठरली तर मी तुम्हाला पाच लाख रुपयांचे बक्षीस देईन आणि यावर मी गीतेची शपथ घेत आहे. आता तुमच्या जीवनात मोठा उलथापालथ होणार आहे. आज रात्री बारा वाजल्यानंतर एक दिव्य शक्ती तुमच्या घरी प्रवेश करणार आहे, जी तुमच्या जीवनाला पूर्णतः बदलून टाकेल. ही दिव्य शक्ती तुम्हाला अमाप संपत्ती, समृद्धी आणि सुख प्रदान करेल. ही शक्ती तुम्हाला कोट्यधीश बनवू शकते. आता तुमचे जीवन पूर्वीसारखे राहणार नाही, आता ते संपूर्णतः बदलणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, या ज्योतिषशास्त्रीय विश्लेषणात सांगितलेल्या प्रत्येक शब्दाचे पालन तुमच्यासाठी संजीवनीसारखे ठरेल. येथे तुम्हाला प्रत्येक महत्त्वाची माहिती दिली जाईल. केव्हा आणि कोणता मोठा बदल होईल, कोणता शुभ परिवर्तन तुम्हाला नवे शिखर गाठण्यास मदत करेल, कोणती शुभवार्ता तुमच्या जीवनात दस्तक देणार आहे आणि कोणत्या महत्त्वाच्या घटना तुमच्यावर परिणाम करणार आहेत. त्याचसोबत तुम्हाला काही अचूक उपायही सांगितले जातील, ज्यांचे पालन करून तुम्ही तुमच्या जीवनातील अडथळे दूर करू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती तुम्हाला कोणीही देणार नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. जर तुम्ही लक्षपूर्वक पाहता मध्येच सोडून दिलात तर तुम्ही आयुष्यभर पश्चाताप कराल. मी तुमच्यासाठी दररोज कठोर मेहनत घेतो, जेणेकरून तुमच्या जीवनात मोठा बदल होऊ शकेल, तुमची गरिबी संपावी आणि तुम्ही सुखी जीवन जगावा. सिंह राशीच्या लोकांनो, जेव्हा मी कोणाला दुःखी पाहतो तेव्हा मला खूप वाईट वाटते. मी इच्छितो की प्रत्येक व्यक्ती त्याच्या जीवनात आनंदी असावा, कोणालाही कोणतेही दुःख वाटू नये. याच कारणामुळे मी तुमच्यासाठी हे विशेष आणि महत्त्वाचे ज्योतिषशास्त्रीय कार्यक्रम घेऊन येतो, जेणेकरून तुम्ही हे पाहून तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकता. मित्रांनो, आज रात्री बारा वाजता धनाची देवी माता लक्ष्मी तुमच्या घरी पाऊल ठेवणार आहेत.
होय, तुम्ही बरोबर ऐकले. माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घराच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवणार आहेत आणि त्यांच्या कृपेने तुमच्या जीवनात आनंदाची बरसात होईल. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की आज रात्री बारा वाजता धनाची देवी माता लक्ष्मी एका पक्षाचा अवतार घेऊन तुमच्या घरी येणार आहेत आणि तुम्हाला आशीर्वाद देऊन पुढे जाण्याची प्रेरणा देतील. यानंतर तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल घडतील. सिंह राशीच्या लोकांनो, येत्या बहात्तर तासात तुमच्या जीवनात मोठा बदल घडणार आहे. आता ती वेळ आली आहे जेव्हा मोठ्या शुभवार्तेची एंट्री होईल. हा बदल इतका भव्य असेल की आता तुमचे जीवन पूर्वीसारखे राहणार नाही. हे ज्योतिषशास्त्रीय विश्लेषण तुमच्यासाठी अमृतासमान सिद्ध होईल. त्यामुळे हे लक्षपूर्वक पहा आणि प्रत्येक गोष्टीचा फायदा घ्या. तुमचा नशिबाचा तारा आता तेजस्वी होणार आहे आणि लवकरच तुम्हाला एक मोठा आनंद मिळणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या जीवनातील सर्व समस्या आता संपुष्टात येणार आहेत. हे एक दिव्य संकेत आहे की तुमचे वाईट दिवस आता समाप्त होत आहेत आणि आनंदाचे नवे पर्व सुरू होणार आहे. येत्या तीन दिवसात हे देवता तुमच्या जीवनात तीन मोठे चमत्कार घडवून आणणार आहेत. हे चमत्कार तुमच्या कल्पनेपलीकडे असतील, पण त्यांचा स्वीकार करण्यासाठी आणि त्यांचे स्वागत करण्यासाठी तुम्हाला स्वतःला तयार ठेवावे लागेल. या चमत्कारांचा संपूर्ण लाभ मिळवण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टींचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा भगवान तुमच्या घरी येतील तेव्हा लक्षात ठेवा की ते कोणत्याही रूपात असू शकतात. ते दोन साधे लोकही असू शकतात जे तुमच्या दारावर येतील. ते तुम्हाला धन, सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद देतील, पण हे केवळ तेव्हाच शक्य होईल जेव्हा तुम्ही त्यांना ओळखून त्यांचे योग्य स्वागत कराल. लक्षात ठेवा, जेव्हा हे देवता तुमच्या घरी येतील तेव्हा त्यांच्याशी आदराने आणि विनम्रतेने वागा. ही तुमच्या श्रद्धेची आणि संयमाची परीक्षा असू शकते, त्यामुळे या काळात तुमच्या वागणुकीवर विशेष लक्ष ठेवा. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या जीवनात असा बदल होणार आहे जो तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. हा बदल इतका मोठा असेल की तुमच्या संपूर्ण जीवनाची दिशा बदलून जाईल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुरुजींचे आशीर्वाद भविष्यात देखील मिळत राहतील. धन्यवाद.